CHANDUR RAILWAY तालुक्यातील मोथा बसलापूर येथील वनक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या तलावामुळे पर्यावरण संवर्धनाबरोबरच पर्यटनालाही चालना मिळेल, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. वन विभागातर्फे बासलापूरच्या जंगलात निर्माण करण्यात आलेल्या तलावाचे जलपूजन पालकमंत्री ॲडव्होकेट ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य अमोल होले, बासलापूर सरपंच सुरेंद्र पवार, मांजरखेड सरपंच दिलीप गुल्हाणे, उपवनसंरक्षक चंद्रशेखर बाला, तत्कालीन सहाय्यक वनसंरक्षक अशोक कविटकर, वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मोथा बासलापूरच्या हिरव्यागार जंगलात या सुंदर तळ्याची निर्मिती करण्यात आली आहे. विजयादशमीच्या मुहूर्तावर नगरसेवक सतपाल वरठे, गोटू गायकवाड, महेश कलवाटे, भीमा पवार, सचिन खंडार, प्रफुल्ल कोकाटे, चांदूर रेल्वेचे वनपरिक्षेत्र अधिकारी पवार व मान्यवर, वनप्रेमी नागरिक यांच्या उपस्थितीत जलपूजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रारंभी टाळ मृदुंगाच्या निनादात वनप्रवेशद्वारापासून जलपूजन स्थळापर्यंत वनफेरी काढण्यात आली. जलपूजनानंतर पालकमंत्री व इतर सर्व मान्यवरांनी तळ्यापासून काही अंतरावर वन विभागाने उभारलेल्या मनोऱ्यावर जाऊन वनाचे व परिसराचे अवलोकन केले व विविध बाबींची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेतली. या तलावामुळे जंगलातच मोठा पाणीसाठा उपलब्ध झाल्याने वन्य प्राण्यांसाठी पाण्याची सोय होऊन त्यांचा जंगलाबाहेरील वावर थांबेल. वनानजीकच्या शेती क्षेत्रातही भूजल पातळी सुधारण्यास या तलावामुळे मदत होणार आहे. वनाचे पर्यावरण सुधारण्याबरोबरच पर्यटकांसाठी हे स्थळ महत्त्वाचा आकर्षण बिंदू ठरेल. जल व वन व्यवस्थापनाचे हे काम सर्वांसाठी आदर्श ठरणारे आहे, असे पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी यावेळी सांगितले.
ठिकाणी बासलापूरच्या या जंगलामध्ये आहोत. इथे पर्यटन क्षेत्र खूप सुंदर डेव्हलप केलेलं आहे आणि याला जो निधी दिलेला आहे हा DPDCच्या अंतर्गत आणि फॉरेस्ट पर्यटनच्या अंतर्गत जे काही हेड्स येतात त्या हेड्सच्या अंतर्गत या ठिकाणी निधी दिलेला आहे. कमी पैशात पण खूप सुंदर इथे हा तलाव झालेला आहे. आणि मी या तलावाचं एक चित्र बघितलं, याचा आकार आपल्या देशाच्या आकारासारखा आहे. तर खरोखर वाखणण्यासारखं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या सगळ्या पर्यटन क्षेत्राला विकसित करण्यासाठी इथे हातभार लावला त्या सगळ्यांचं खरं आभारच मानले पाहिजे. जय हिंद.
तलावाच्या भिंतीची लांबी 320 मीटर आहे. तलावात मोठ्या प्रमाणावर जलसाठा असून त्याची खोली 20 फूट आहे. सुमारे 8 कोटी लिटर पाणीसाठा येथे झाला आहे. वन तलावासाठी जिल्हा नियोजनातून 18 लक्ष रुपये निधी देण्यात आला. तलावाचे अंदाजपत्रक व तलाव बांधकाम कविटकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल अधिकारी आशिष कोकाटे, वनरक्षक संतोष आखरे, वनसेवक अजय चौधरी यांनी वन तलावासाठी योगदान देणाऱ्या या सर्वांना पालकमंत्री यांच्या हस्ते शाल व ग्रामगीता भेट देऊन गौरविण्यात आले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.